हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे माझं जे काही रात्रीचं kitchen cleaning असते ते. याच्या आधी बरेचदा मी एक दोन व्हिडिओ शेअर केलेले आहे, पण आता नवीन जुडणाऱ्या ताईंसाठी मी हे रुटीन तुमच्याशी शेअर करत आहे. तर ना आज दुपारची डाळ जी आहे ना, वरण ते खूप शिल्लक होतं आणि खूप असं दाटसर होतं, घट्ट म्हणतो ना आपण तसं. तर पालक पण शिल्लक होती, तर म्हटलं चला आपण डाळ आणि पालक असं एक बनवून घेऊ, म्हणजे जेणेकरून भाजी पण होऊन जाते आणि फिनिश पण होऊन जाते अशा विचाराने. आणि आमच्याकडे ना शेंगदाणे खूप फेवरेट आहे, डाळ भाजीमध्ये शेंगदाणा म्हटलं तर खूप फेवरेट, त्याच्यामुळे मी मुठभर थोडेसे जास्तच शेंगदाणे याच्यात टाकले. सिंपल फोडणी दिली आणि टमाटर कांदा वगैरे टाकून थोडेसे आपले बेसिक मसाले, हळद, तिखट, धनिया पावडर आणि थोडासा किंचित असा गरम मसाला टाकला फ्लेवर येण्यासाठी. आणि त्यानंतर याच्यामध्ये पालक जी आहे ती मिक्स करून घेतली, छान अशी बारीक चिरून घेतली होती आणि ना त्याला ताट झाकून खूप असं मस्त वाफलवू दिलं, जेणेकरून असे डाळ भाजी आपण कुकरमध्ये शिजवतो ना त्या टाईप होणार, पण कुकरमधली एकदम ना छान अशी गिलगिली होऊन जाते, डाळीमध्ये मिक्स होते, पण अशी होत नाही. पण कधी कधी जर पालक शिल्लक असेल आणि वरणसुद्धा शिल्लक असेल तर मग असं केलं की संपून जाते. त्याच्यासाठी मी याच पद्धतीने केलं तर खूप छान मस्त टेस्टला लागत होती. जसं कोथिंबीर वगैरे टाकतो ना आपण त्याचप्रमाणे ते दिसायला दिसत होतं आणि टेस्टला पण खूप छान लागत होतं. आणि शेवटी झालं असं की मी इतकं सगळं बनवलं, शिल्लक होतं म्हणून बनवलं, शेवटी मेथीची भाजी पण शिल्लक होती वाटीमध्ये, तर तेवढ्या जेवणामध्येच आमचं जेवण जे आहे ते झालं असतं. हे सगळं जेवण बनवलं, पोळ्या वगैरे बनवल्या आणि त्याच्यानंतर यांचा फोन आला की मी घरी जेवणार नाही आहे, बाहेरूनच जेवून येत आहो, म्हणजेच त्यांच्या ऑफिसमध्ये जेवण होतं. आणि साडेनऊ पावणे दहा वाजता अहो घरी आले, त्याच्यामुळे ना मग त्यांना असं वाटलं की इथे जेवणची सोय आहे तर इथेच जेवून घेतलेलं बरं, कारण ड्युटीचं जे काही सुटण्याची वेळ असते ना ती काही कन्फर्म नव्हती, म्हणून मग तिथेच त्यांचं जेवण झालं. तर म्हटलं असू दे, मग परत त्याच पोळ्या गरम करून उद्या सकाळी यूजमध्ये येतील. तर ना सक आता उन्हाळा लागला त्याच्यामुळे बॉटल्स ज्या आहेत त्या सगळ्यात आधी फ्रीजमध्ये भरून ठेवावं लागते. इथे जेवणं तर झाले मुलांचे आणि माझे, बाकी आज अन्न जे आहे ते खूप सारं शिल्लक होतं. जसं मी दाल फ्राय बनवलं ते तशानं तसंच असल्यासारखं होतं, कारण मेथीची भाजी पण शिल्लक होती, ती पण मी खाऊन घेतलेली होती आणि आता हे सगळं सकाळच्या वेळी यूज करावं लागेल. पोळ्यासुद्धा भरपूर शिल्लक होत्या, त्यासुद्धा अशा झाकून ठेवल्या. आणि जरी शिल्लक नसेल ना तरी पण थोडंफार असतेच, एक पोळी तरी शिल्लक असतेच रात्रीच्या वेळी. थोडंसं वाटीवर भात, वाटीवर भाजी असं जरी असलं ना तर मग त्या वाट्यांमध्ये काढून मी सगळ्यात आधी फ्रीजमध्ये ठेवते. आणि ना भांडे आता घासत नाही, कारण तुम्हाला माहिती आहे इथे सिंक तर नाही आहे, पण बाहेर जर घासायचं म्हटलं ना तर आमच्या घरी काही टाईम ठरलेला नसतो रात्रीचा, कधी यायचं कधी म्हणजे कधी खायचं असं असते. आता आताच तुम्ही बघा दादा जे आहे ते दहा वाजताच्या दरम्यान आले आणि त्याच्यामुळे ना मग मी जे रात्रीचं भांडे घासायचं असते ते नेहमी स्किप करते. कधी कधी बारा पण वाजते, अकरा पण वाजते बाहेरून ड्युटीवरून जर घरी येत असेल तर. त्याच्यामुळे काय करते मी की अशा पद्धतीने खरकटं जे आहे सगळं काढून ठेवते गंजामध्ये, मागच्या साईडला मी टाकून देते तिकडे भिंतीच्या पलीकडे, तिकडे असं पूर्ण गटर लाईन असल्यासारखंच आहे क्वार्टरच्या मागे, त्याच्यामुळे ते मागच्या साईडला फेकून देते आणि भांडे जे आहे त्या या पद्धतीने विसळून ठेवते. आणि मग स्मित वगैरे स्कूलमध्ये जेव्हा जातो ना तेव्हाच मग मी सगळे एकत्र स्वयंपाकाचे आणि हे रात्रीचे असे स्वच्छ करून घेते. तर आता ओटा पुसण्याची वेळ आली तर ती म्हणजे अशी की पहिले सगळ्यात पहिले मी खरकटं वगैरे असेल काही ओट्यावर ते अशा पद्धतीने काढून घेते. सकाळच्या वेळी जेव्हा मी क्लिनिंग करते ना तेव्हाच मी साबण किंवा लिक्विड वगैरे यूज करते, तर यावेळेस मी तेवढं काही करत नाही. तर यावेळेस फक्त ओला कपडा घेऊन असं पूर्ण क्लीन करून घेते
आणि त्यानंतरनं परत तोच कपडा जो आहे तो परत पुसून पिळून आणते आणि त्यानंतर परत त्याला छान असं पुसून घेते, जेणेकरून पूर्णपणे स्वच्छ होऊन जाते. जेव्हा एखाद्या वेळेस आपलं तळणाचं वगैरे असेल किंवा मग फिश फ्राय वगैरे होते त्यावेळेस ना खूप असा ओट्यावर खूप असं होऊन जाते तेलकट तेलकट ऑइली, तेव्हाच मग मी एकदम डीपली असं क्लीन करते, नाहीतर मग असं वरवर पुसून घेतलं तरी योग्य पद्धतीने होऊन जाते. तर अशीच आहे माझी रात्रीची जी काही आहे ती kitchen cleaning. त्या त्यानंतरनं जे काही पाच वाजताच्या दरम्यानचे नळ येते तेव्हा मी भांडे घासलेले असते ते सुद्धा लावून घेते, कारण या भांड्यामध्ये ना मुलांचे दुधाचे कप असतात, प्लस स्मितूचं टिफिन आणि वॉटर बॉटल असते, त्याच्यासाठी या टायमाला मला भांडे हे लावून ठेवावं लागते. नाहीतर मग सकाळी उठल्या उठल्या स्वयंपाकाच्या गडबडीतनं रिदू खूप असे भांडे जे आहे ते अस्ताव्यस्त करतो आणि आपला ओटा जो आहे तो छोटा आहे, त्याच्यामुळे भांडे व्यवस्थित लावून घेतले की बरं पडते, नाहीतर ओट्यावर ठेवायला जागाच नाही आहे म्हणून. आणि इथे बघा रॅकमध्ये जसे एवढे सगळे भांडे जे आहे ते तिथल्या तिथे ठेवले. आता चष्मा जो आहे तो पण मी व्यवस्थित ठेवून देते. तर ना तुम्ही इथे बघू शकता की आता ओटा जो आहे तो वरवरच पुसला, ओल्या कपड्याने दोनदा पुसला तरी किती छान असा क्लीन दिसत आहे. तर अशीच असते माझी रात्रीची kitchen cleaning. आणि खूपच खूप जर मॅसी वाटलं फ्रीजवर वगैरे खूपच धूळ आहे किंवा आपले कणकीचे वगैरे हात वगैरे लागले तेव्हाच मग फ्रीजला वगैरे पुसते, नाहीतर मग अशीच असते माझी रात्रीची क्लीनिंग.
तर ना माझ्या ताईंनो, तुम्ही आता बघितलं की मी ना रात्रीची kitchen cleaning आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि आज आत्ता शेवटचा टप्पा आहे तो म्हणजे आपल्याला गुड नाईट करायचा.
पण त्याच्या आधी ना मी देणार आहे स्वतःला पाच मिनटं वेळ. तर मी खूप काही जास्त असे प्रोडक्ट वगैरे यूज करत नाही, पण जे यूज करते ते मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तो व्हिडिओ नक्की बघा. आणि मुलं काही झोपलेले नाही आहे, आता बरोबर वाजलेले आहे दहा वाजून वीस मिनटं.
तर ना बऱ्याच ताईंना माहीत असेल की मी ओरिफ्लेम जी आहे आपली स्वीडनची कंपनी, त्याचं पण सेलिंग करते. तर त्याच जे काही प्रोडक्ट असते ना तेच मी यूज करत असते. तर हे जे आहे आता उन्हाळ्यासाठी खूप असं बेस्ट प्रोडक्ट आहे, ॲलोवेराचं लव नेचरचं क्लिन्झिंग मिल्क, किंवा मग आपण त्याला ॲज अ क्लिन्झर म्हणून यूज करू शकतो किंवा ॲज अ फेसवॉश म्हणूनसुद्धा यूज करू शकतो. तर मी डेली आता फेसवॉश म्हणून यूज करत आहे, कारण उन्हाळा आहे त्याच्यामुळे ॲलोवेराचं यूज करणं खूप बेटर असते. त्यानंतर ना स्वच्छ करून घेतला चेहरा आणि ही पण क्रीम जी आहे ती ओरिफ्लेमचीच आहे, मिल्क अँड हनी क्रीम. तर ही मी बाराही महिने यूज करते, याचा मला खूप असा रिझल्ट छान दाखवतो आणि लावलं की दुसरी कुठलीही क्रीम यूज करायची गरज पडत नाही. तर आपण मॉइश्चरायझर म्हणून सुद्धा यूज करू शकतो. ही बॉडी क्रीम जरी असली तरी मी चेहऱ्याला वगैरे यूज करते आणि छान रिझल्ट आहे.
तर ना ताईंनो, आजचा हा थोडासा छोटासा व्लॉग झाला. एका ताईची कमेंट होती की ताई थोडासा व्हिडिओ जो आहे तो लॉंग करा, पण आज काही दिवसभर शूट करणं जमलं नाही, त्याच्यामुळे ना थोडा छोटा व्लॉग झाला. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.